Hello friends, welcome back to my channel. तर आज मस्त बाहेर पाऊस सुरू आहे. तर भरपूर दिवसांपासून नाशिकमध्ये पाऊस चालूच आहे. तर म्हटलं चला आज छानशी एक रेसिपी बनवूया. तर आपण आज भजी बनवते बटाट्याची. मस्त पावसाळ्यामध्ये गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं. तर चला आपण भजी बनवूया आज. हे बघा, आता आपण सगळ्यात आधी भज्यांसोबत खाण्यासाठी ग्रीन चटणी बनवून घेतोय. तर त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली आहे फ्रेश, एक टोमॅटो घेतला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसूणच्या कळ्या घेतल्या आहे. तर हे सगळं आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर चला मी ग्रीन चटणी बनवून घेते भजीसोबत खाण्यासाठी. की तू
मैं बजे ये खा रहा हूँ.
तर चला आता मी ग्रीन चटणी बनवून घेते आधी. हे बघा, आता हे सगळं धुवून घेते मी स्वच्छ. एक टोमॅटो, कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, लसूण, एकदम थोडंसं मीठ टाकते. आता याची आपण बारीक पेस्ट करून घेऊ. हे बघा, अशी आपली चटणी रेडी आहे ग्रीनवाली. खूप छान झाली आहे. अशी बारीक पेस्ट करायची आपल्याला. ग्रीन चटणी आपली रेडी आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. बटाटे पण मी कट करून ठेवले होते पाण्यात, दाखवते तुम्हाला.
हे बघा, पाण्यात ठेवले होते. चला आता आपण बनवू. ग्रीन चटणी आधी काढून घेते वाटीत. हे बघा, चला आपली ग्रीन चटणी रेडी झाली आहे. आता भजींसाठी जे बॅटर लागणार आहे ते आपण बनवून घेऊ. याच्यामध्ये मी बेसन पीठ घेते आता. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकू, थोडी लाल मिरची पावडर, त्यानंतर सोडा टाकते, पण एकदम थोडा टाकते, जास्त नाही टाकायचं आहे. मीठ टाकते. आता थोडी कोथिंबीर टाकते कट केलेली. आता पाणी टाकून मिक्स करू आपण हे. हे बघा, आपलं बॅटर रेडी आहे. चला आता भजी बनवूया. चला आता हे जे बटाटे कट करून घेतले होते ना, ते या बॅटरमध्ये टाकून घेते. चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, चला हे बघा आपलं बॅटर रेडी आहे आता. आणि आता मी तेल तापत ठेवते आणि भजी बनवायला घेऊया लगेच. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. इकडे आपलं बॅटर पण रेडी आहे. चला आता टाकूया याच्यामध्ये.
तू तर मला खाली खाली तर उतरला, खाली तर उतरला होता तू मग.
मग हे बघा, हे बघा, वाव. काढून घेते मी आता, कारण झालेले. चला आता बाकीचे पण सर्व भजी अशा प्रकारे बनवून घेते.
हे बघा, अशा प्रकारे झाले आपले भजी. गरम आहे अजून, खूप छान झाले. हे बघा, आपले भजी रेडी आहे. मस्त त्याच्यासोबत केचप आणि ग्रीन चटणी. चिकी, पटकन ये. डैडी को देकर आना बाळा, डैडी को देकर आना.
मुझे भी देना.
हाँ, तुझे भी देती हूँ प्लेट में.
खाने को.
जाए देकर आड्री को. ये ले तेरे लिए.
नहीं दे, ये नहीं दे, ये बहुत गर्म है.
बहुत गर्म है क्या? वो थोड़ी देर में ठंडा हो जाएगा. चला चल, ये लवकर खायला चिकी, चल पटकन, जल्दी आजा देकर.
हाँ, ये तो.
तर इथे मी थम्सअप घेते भजींसोबत खाण्यासाठी. मला चहा वगैरे नाही आवडत, चहा नाही पित मी, तर मग थम्सअप पिते.
कदम बढ़ाया, कदम के नीचे
कसे झाले बाळा भजे?
लाला जी गिरे धड़ाम
चलो हम भी खाते हैं.
हाय राम, हाय राम, हाय राम.
हे बघा किती छान झाले. ग्रीन चटणी.
ने केला खाया, केला खा के मुंह पिचकाया, मुंह पिचका के तोंद फुला.
ठीक आहे, कसे वाटले तुला भजी बाळा?
भारी.
छान आहे ना? फिनिश करशील ना? एवढं फिनिश करून टाका.
का बरं?
तू करशील ना फिनिश?
मैं कैसे खा सकता हूँ?
खा सकताय ना? गेले फास्ट खायचं बाळा. वाव. चला फ्रेंड्स, तर आम्ही मस्त बटाटा भजी एन्जॉय केली आहे, पूर्ण फिनिश केले आणि पावसाळा ऑलमोस्ट सुरू झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि एन्जॉय करा. तर आजची रेसिपी जर आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा. तर चला लवकरच भेटू आपण आता पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.